या संदर्भामध्ये निश्चितच उमेदवारीला अ, उशीर होतोय अशी अ, आम्ही तर अनेकदा त्या ठिकाणी अ, मांडलं होतं, परंतु आपण विद्यमान खासदार गेली दहा वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. जनसंपर्क अतिशय आपण अ, चांगला ठेवलेला आहे, जनतेशी विकास कामं त्या ठिकाणी केलेली आहे आणि आचारसंहितेच्या अगोदरच आपण एक प्रचार फेरी देखील आपली संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून अ, आपण लवकरात लवकर जर जाहीर केलं तर अधिक गतीने आपण पुन्हा एकदा एखादी फेरी करून लोकांपर्यंत अधिक जे काही कामं आहेत अ, आपण स्वतः किंवा अ, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने मोदी स- स- साहेबांच्या माध्यमातून जी काही कामं त्या ठिकाणी झाली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, वेळ मिळेल आणि निश्चित त्याचा मतांमध्ये रूपांतर मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशा प्रकारची विनंती केली आणि ते तातडीने दोन दिवसामध्ये मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी निर्णय घेईल.
समता परिषदे
परंतु आपण विद्यमान खासदार गेली दहा वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. जनसंपर्क अतिशय आपण अ, चांगला ठेवलेला आहे, जनतेशी विकास कामं त्या ठिकाणी केलेली आहे आणि आचारसंहितेच्या अगोदरच आपण एक प्रचार फेरी देखील आपली संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून अ, आपण लवकरात लवकर जर जाहीर केलं तर अधिक गतीने आपण पुन्हा एकदा एखादी फेरी करून लोकांपर्यंत अधिक जे काही कामं आहेत अ, आपण स्वतः किंवा अ, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने मोदी स- स- साहेबांच्या माध्यमातून जी काही कामं त्या ठिकाणी झाली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, वेळ मिळेल आणि निश्चित त्याचा मतांमध्ये रूपांतर मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशा प्रकारची विनंती केली आणि ते तातडीने दोन दिवसामध्ये मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी निर्णय घेईल.
समता परिषदे
परंतु आपण विद्यमान खासदार गेली दहा वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. जनसंपर्क अतिशय आपण अ, चांगला ठेवलेला आहे, जनतेशी विकास कामं त्या ठिकाणी केलेली आहे आणि आचारसंहितेच्या अगोदरच आपण एक प्रचार फेरी देखील आपली संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून अ, आपण लवकरात लवकर जर जाहीर केलं तर अधिक गतीने आपण पुन्हा एकदा एखादी फेरी करून लोकांपर्यंत अधिक जे काही कामं आहेत अ, आपण स्वतः किंवा अ, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने मोदी स- स- साहेबांच्या माध्यमातून जी काही कामं त्या ठिकाणी झाली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, वेळ मिळेल आणि निश्चित त्याचा मतांमध्ये रूपांतर मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशा प्रकारची विनंती केली आणि ते तातडीने दोन दिवसामध्ये मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी निर्णय घेईल.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.